सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बीजी चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
श्री महेंद्र सहादेव दिवेकर यांनी पस्तीस वर्षाचा सेवाकाळ पूर्ण करून सेवानिवृत्त होण्याची घोषणा केली. महाराष्ट्र शासनाच्या सेवेतील श्री महेंद्र सहादेव दिवेकर यांनी पस्तीस वर्षाच्या अपार समर्पण, कष्ट आणि निष्ठेच्या कार्यकाळानंतर आज आपल्या सेवानिवृत्तीची घोषणा केली आहे. त्यांच्या दीर्घ आणि खडतर सेवा प्रवासाला आज पूर्णविराम देण्यात आला आहे. या ऐतिहासिक क्षणी श्री दिवेकर यांनी आपल्या सहकाऱ्यांचे, मित्रांचे आणि कुटुंबियांचे आभार व्यक्त केले. या पस्तीस वर्षाच्या प्रवासात मला अनेक अडचणींचा सामना करावा लागला, पण सर्वांच्या मदतीमुळे हा संघर्ष मी यशस्वीपणे पा पार केला आहे, असे श्री दिवेकर यांनी आपल्या सेवानिवृत्तीच्या घोषणेसाठी केलेल्या भावनिक भाषणात म्हटले. तसेच त्यांनी आपल्या कामाच्या कर्तव्यात कधीही काही चुकले असल्यास सर्वांना माफ करण्याची विनंती केली. तुमच्या सर्वांच्या सहकार्यामुळे मी ह्यापर्यंत पोहोचू शकलो, असे ते पुढे म्हणाले. श्री दिवेकर यांनी आपल्या सेवेच्या काळात पंचायत समितीचे असंख्य महत्त्वाचे कार्य केले आणि अनेक चांगले कार्य पूर्ण केली. त्यांच्या कामात निष्ठा, समर्पण आणि मेहनत आहे, त्यामुळेच त्यांना सर्व सहकाऱ्यांचा आदर प्राप्त झाला. कार्यक्रमाच्या दिवशी पंचायत समितीतील सर्व अधिकारी व कर्मचारी यांनी श्री दिवेकर यांचा उत्साहात सत्कार केला. त्यांनी त्यांच्या कुटुंबियासह हा सत्कार स्वीकारला आणि त्यांच्या जीवनातील पुढील टप्प्यांबद्दल आनंद व्यक्त केला. श्री दिवेकर यांनी सांगितले, आता मी माझे पुढचे आयुष्य कुटुंबासोबत अधिक वेळ घालवणार आहे आणि यापुढेही तुमचे सहकार्य मिळेल अशी आशा आहे. श्री महेंद्र सहादेव दिवेकर यांनी त्यांच्या पस्तीस वर्षाच्या सेवेतील प्रत्येक क्षणात नवे अनुभव घेतले आणि इतरांनाही एक प्रेरणा दिली. त्यांच्या या कार्यकालाच्या शेवट शेवटच्या क्षणी पंचायत समितीचे सर्व अधिकारी व कर्मचारी त्यांना त्यांच्या भविष्यातील प्रत्येक पावलावर यश, समृद्धी आणि आनंदाच्या शुभेच्छा दिल्या. बीजी चोवीस तास चॅनलकडूनही श्री दिवेकर यांना त्यांच्या पुढील जीवनातील प्रत्येक टप्प्याला शुभेच्छा देण्यात आल्या. तुमचा पुढील प्रवास यशस्वी हो हेच आमचे हीच आमची शुभेच्छा, असे चॅनलने आपल्या संदेशात म्हटले आहे. श्री महेंद्र सहादेव दिवेकर यांच्या सेवानिवृत्तीनंतरचे जीवन आनंदमय आणि समृद्ध व्हावं हीच आमची इच्छा आहे.
माझे नाव श्री महेंद्र सहादेव दिवेकर. मी पंचायत समिती कर्जत येथे आरेखक या पदावर. सन्माननीय पंचायत समिती कर्जतच्या सर्व सन्माननीय आत्तापर्यंत झालेल्या बी डी ओ साहेबांचे आभार मानतो. माझे सर्व कर्मचारी, माझे सर्व ताई, माझे सर्व भाऊ या सर्वांचे आभार मानतो की त्यांनी मला सहकार्य केलं, त्याच्यातून मी इथपर्यंत सेवा केली. मी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला महाड पंचायत समितीला लागलो. तिथपासून आजपर्यंतचा जो प्रवास आहे तो सर्व माझे विभागीय कार्यालयातील अधिकारी, कर्मचारी यांच्या सपोर्टने, यांच्या सहकार्याने, माझ्या पंचायत समितीच्या सर्व सहकाऱ्यांच्या सपोर्टने मी आजपर्यंत हा दिवस बघू शकलो. मी पुनश्च ह्या सर्व कर्मचाऱ्यांचे आभार मानतो.
मी ज्या वेळेला लागलो तिथपासून आजपर्यंत मी पस्तीस वर्ष सेवा केली. मी माझ्या कुटुंबाला जेवढं वेळ द्यायला पाहिजे होतं तेवढं मी दिलं नाही. याच्या पुढचं माझं सर्व जे आयुष्य माझ्या समर्थाने दिलेलं आहे ते मी माझे मिसेस, आवर्जून मी पहिल्यांदा माझ्या पत्नीचे आभार मानतो की या इथपर्यंत मी जी सेवा केली ते मुळात माझ्या पत्नीचं सहकार्य होतं, त्याच्यामुळेच मी ही सेवा करू शकलो. आत्ताचा जो वेळ आहे जो समर्थाने मला दिला आहे तो मी माझ्या कुटुंबासाठी व्यतीत करेन. अडचणी खूप आल्या, संकटही खूप आली, परंतु माझे सहकारी, माझ्या कुटुंबातील सदस्य या सर्वांनी मला सहकार्य केलं, माझ्या पाठीवर हात ठेवला, त्याच्यामुळेच मी आज इथपर्यंत तुम्हाला दिसत आहे. आज रोजी सेवानिवृत्त होत आहे. तुमचं सगळ्यांचं सहकार्य यापुढेही मला लाभो ही प्रार्थना करतो.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोहोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात बी जी चोवीस तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोहोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.